नवीन नांदेड मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी तिरुपती पाटील घोगरे, सचिवपदी निळकंठ वरळे तर कार्याध्यक्षपदी रमेश ठाकूर यांची बिनविरोध निवड. नवीन नांदेड मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी आनंदनगरीचे पत्रकार तिरुपती पाटील घोगरे, कार्याध्यक्षपदी रमेश ठाकूर तर सचिवपदी निळकंठ वरळे यांची बिनविरोध निवड आज दिनांक एकोणीस जानेवारी रोजी हडको येथील दत्तकृपा मंगल कार्यालयामध्ये झालेल्या बैठकीत करण्यात आली आहे. गतवर्षीचे मावळते अध्यक्ष रमेश ठाकूर यांच्या एक वर्षाच्या कालावधी पूर्ण झाल्यानंतर नव्याने कार्यकारिणी निवडीसाठी दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी हडको येथील दत्तकृपा मंगल कार्यालयात बैठक घेण्यात आली होती. यावेळी तिरुपती पाटील घोगरे यांची अध्यक्ष, कार्याध्यक्ष रमेश ठाकूर, उपाध्यक्ष श्याम जाधव, कोषाध्यक्ष सारंग निरळकर, सचिव निळकंठ वरळे तर सल्लागार म्हणून तिरुपती सावंत, किरण देशमुख, अनिल धमणे यांची एकमतानं बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडीच्या नंतर सकाळी अकरा वाजता हडको येथील छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या निवडीबद्दल नव्यानं घोषित कार्यकारिणीचा यावेळी सत्कार करण्यात आला. येत्या वर्षभरामध्ये पत्रकार संघाच्या नावलौकिकाप्रमाणे भरीव असं सामाजिक पत्रकारिता उत्थानासाठी कार्य करणार असल्याचं नियुक्तीनंतर अध्यक्ष तिरुपती घोगरे यांनी यावेळी आपल्या सत्काराला उत्तर देताना त्यांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं.